Audio Jungle. Audio Jungle.
Ganeshotsav आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये पोलिसांकडून दंगलकाबू पथकाचे रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर दंगल काबू पथकाची रंगीत तालीम प्रात्यक्षिक करण्यात आली. तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवरून रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी निर्भय वातावरण आणि आनंद उत्साहात येणारे सर्व सण साजरे करण्यात यावेत, तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करतील यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला याची माहिती द्यावी. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी दंगल काबू पथक आणि रूट मार्च आयोजन करण्यात आल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली. सदरच्या रूट मार्चमध्ये पन्नास कर्मचारी तसेच रुग्णवाहिका आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी तसेच अधिकारी सामील झाले होते. माझं गाव चॅनलसाठी प्रतिनिधी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.